श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज भक्तिभाव या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थांब बाळा, आज गुरुवार आहे. हा व्हिडिओ स्किप करू नकोस, कारण आज मी तुला सांगणार आहे पंचशक्ती मंत्र, जो स्वामी स्वतः आशीर्वादाने भरलेला आहे. अडकलेली कामं, मनाची अस्वस्थता, पैशाची चिंता, आरोग्य समस्या यासाठी हा मंत्र गुरुवारी ऐकणं फार महत्त्वाचं आहे. मंत्र ऐकण्याआधी गुरुवार आणि स्वामी समर्थ यांचं काय वैशिष्ट्य आहे ते आधी जाणून घेऊया. गुरुवार म्हणजे गुरुचा दिवस आणि स्वामी समर्थ म्हणजे चालते बोलते गुरु. स्वामी म्हणतात, थांब बाळा, धीर धर, मी तुझ्यासोबत आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण स्वामींना विसरलो, पण स्वामी कधीच आपल्याला विसरत नाहीत. आता आपण पंचशक्ती मंत्र म्हणजे काय ते पाहूया. पंचशक्ती म्हणजे श्रद्धा, संयम, विश्वास, स्वामींचे नामस्मरण, गुरुकृपा हे पाच घटक जेव्हा एकत्र येतात तेव्हा चमत्कार घडतो. आता आपण पंचशक्ती मंत्र ऐकूया. हा मंत्र शांत मनाने ऐका आणि म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ. श्रद्धा दे, संयम दे, विश्वास दे, शक्ती दे आणि माझ्या जीवनात कृपा कर. अजून एकदा हा मंत्र नीट ऐका. ओम श्री स्वामी समर्थ. श्रद्धा दे, संयम दे, विश्वास दे, शक्ती दे आणि माझ्या जीवनात कृपा कर. आता आपण ऐकूया मंत्र ऐकण्याचे फायदे. एक, मन शांत होतं. दोन, नकारात्मक विचार दूर जातात. तीन, निर्णय घेण्याची ताकद मिळते. चार, कामात अडथळे कमी होतात. आणि पाच, स्वामींची अदृश्य साथ मिळते. गुरुवारचा हा छोटासा विशेष उपाय नक्की करा. आज गुरुवार, एक दिवा लावा, पिवळं फूल अर्पण करा. जय जय स्वामी समर्थ अकरा वेळा म्हणा. हा मंत्र ऐका व म्हणा. शक्य असल्यास तुम्ही सुद्धा पिवळे वस्त्र परिधान करा. पिवळा रंग स्वामींचा आवडता रंग आहे. हा उपाय फक्त सात गुरुवार करून बघा, अनुभव स्वतः येईल. आणि तुम्हाला आलेले अनुभव मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
थांब बाळा, स्वामी तुझी परीक्षा घेत नाहीत, ते तुला घडवत असतात. थांब, धीर धर, स्वामी तुझ्या सोबत आहेत. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श होत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला स्वामींबद्दलचे तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि लिहा श्री स्वामी समर्थ. इतर भक्तांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.